जय महाराष्ट्र. Maha Prapanchच्या तमाम प्रेक्षकांना तेजस तुंगारचा मनापासून प्रेमपूर्वक, आदरपूर्वक, सन्मानपूर्वक जय श्रीराम. मित्रांनो, सध्या उबाठा गटामध्ये एक चर्चा खूप जोरात सुरू आहे, ती म्हणजे पुढच्या आठवड्यामध्ये जे अधिवेशन होणार आहे आपल्या राज्याचं, तिथे विरोधी पक्ष नेता म्हणून कोणाला पाठवायचं. तर यांच्याकडे तीन कॅन्डिडेट आहेत सध्या. पहिले कॅन्डिडेट आहेत शिवसेना उबाठा गटाचे प्रतोद सुनील प्रभू. दुसरे कॅन्डिडेट आहे ज्यांचं नाव खूप जोरदार चर्चेमध्ये आहे, त्यांचं नाव आहे शिवसेना उबाठा गटाचे फायर ब्रँड नेते भास्कर जाधव, ज्यांच्याबद्दल मध्यंतरी चर्चा अशा होत्या की भास्कर जाधव लवकरच जय महाराष्ट्र करणार आहेत आणि शिंदे सेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. अजून तरी त्यांनी केलेला नाहीये. मात्र भास्कर जाधव यांचे बंधू बाळूशेठ यांनी जय महाराष्ट्र केलेला आहे आणि शिंदे सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आता ही एक भास्कर जाधव यांच्यासाठीची लंगडी बाजू ठरू शकते विरोधी पक्षनेता बनण्यासाठीची. तिसरं नाव सगळ्यात महत्वाचं आहे. तिसरं नाव कोणाचं आहे? काय, तुम्ही अगदी अचूक अंदाज लावलेला आहे. तिसरं नाव आहे आपल्या कोमटरावांचे चिरंजीव मर्सिडीज बेबी यांचं, म्हणजेच aaditya thackeray यांचं. आता सुनील प्रभू, भास्कर जाधव आणि aaditya thackeray या तिघांची नावं ठाकरे गटातर्फे विरोधी पक्षनेता म्हणून पुढे आलेली आहे. गेल्या वेळेस जे हिवाळी अधिवेशन nagpurला झालं होतं, त्या हिवाळी अधिवेशनादरम्यान विरोधी पक्ष नेताच नव्हता. मात्र आता असं होऊ नये, विरोधी पक्ष नेता असावा आणि सध्या राज्यामध्ये जे काही सुरू आहे त्या घटनांवरून सरकारला कोंडीमध्ये पकडावं, सरकारचे वाभाडे काढावे किंवा सरकारचं कुचकामी काम नजरेमध्ये आणून द्यावं, यासाठी एक सक्षम विरोधी नेता असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणूनच ही निवड आता खूप महत्त्वाची आणि गरजेची ठरलेली आहे. मित्रांनो, आपण जाणताच की काँग्रेसकडे तेवढं संख्याबळ नाही आहे आमदारांचं, खरं तर कोणाकडेच नाही आहे, या तिघांकडे सुद्धा नाही आहे. विरोधी पक्षनेता पुरता होईल असं संख्याबळ या तिघांचं मिळून सुद्धा नाही आहे. मात्र त्यातल्या त्यात उबाठा गटाकडे 20 आमदार आहेत, काँग्रेसकडे 16 का 17 आहेत आणि काकांकडे तर हाच आहे. काकांनी तर यावर काही मतच व्यक्त केलेलं नाहीये, कारण काकांना माहिती आहे बोलून कधी फायदा नाहीये, होऊच शकत नाही आपला माणूस, तर कशाला उगीच त्या फंदात पडा ना. आम्हाला शरद पवार साहेबांची ही गोष्ट मात्र प्रचंड आवडते. पवार साहेब ना बरोबर वेळ बघून खडा मारतात. आता सुद्धा बॉल जो आहे तो शरद पवार यांच्याच कोर्टमध्ये आहे बरं का, की या तिघांपैकी विरोधी पक्षनेता कोणाला बनवायचं यासाठीचा कौल शरद पवार घेत आहेत. तुम्हाला कदाचित हे ऐकून थोडासा अचंबा वाटेल मित्रांनो, कदाचित थोडंसं आश्चर्यचकित व्हाल की असं कसं होऊ शकतं, तर असंच होणार आहे. कारण या तिघांपैकी कोणाच्याही नावाला पसंती द्यायची असेल तर त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि काँग्रेस यांची पसंती असणं किंवा यांची सुद्धा मर्जी असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि काँग्रेसची मर्जी संपादन करणं हे पवारच करू शकतात, ते बाकी कोणाच्या बसचं काम नाही आहे. भोंग्याच्या तर अजिबातच नाही. त्याचं कारण असं आहे की भोंगा काय किंवा आपले कोमटराव काय, काँग्रेसच्या राज्य पातळीवरच्या नेत्यांना हे कसपटासारखं धरतात, हे यांना किंमतच देत नाही. मात्र आता हीच गोष्ट यांच्यासाठी अडचणीची ठरतीये. असो, ते त्यांचा तिढा नक्कीच सोडवणार. विरोधी पक्षनेता तर ठाकरे गटाचाच बनणार ही जवळपास निश्चित. मात्र या तिघांपैकी कोण? एक वेळ आपण असं समजूया की सुनील प्रभू या रेसमधून बाहेर पडू शकतात. मात्र मग दोन नावं जी चर्चेमध्ये आहेत, भास्कर जाधव आणि aaditya thackeray. Bhaskar Jadhav आक्रमक आहेत. भास्कर जाधव यांच्याकडे बऱ्यापैकी अनुभव देखील आहे, आमदारकीचा म्हणा किंवा मंत्रिपदाचा म्हणा. त्यांनी या अगोदर चांगलं काम देखील केलेलं आहे स्वतः मंत्री असताना. शिवाय त्यांना ही सिस्टीम कशी चालते हे सगळं त्यांना जवळून माहीत आहे. असं आदित्य ठाकरेंचा आहे का? अजिबातच नाही. aaditya thackeray पर्यावरण मंत्री होते, पर्यटन मंत्री होते आणि दावोसला गेले. म्हणजे जिथे अर्थमंत्री जायला पाहिजे तिथे पर्यटन मंत्री जातो यांचा, कशासाठी काहीच कळत नाही. बरं, हे गेले कशासाठी होते? तर त्या दावोसच्या वर्ल्ड इकॉनॉमिकल समिटसाठी. आणि येताना लंडनला थांबून 10 दिवस बर्फ बर्फ खेळून आलेले आहेत. म्हणजे हे पर्यावरण मंत्री हे त्यांनी सिद्ध केलेलं आहे. aaditya thackeray हे किंवा भोंगा राऊत म्हणा किंवा उद्धव ठाकरे हे सभागृहामध्ये कधीच बोलत नाहीत जास्त चांगलं. जे खणखणीत बोललं पाहिजे ना सरकारला कोंडीत आणण्यासाठी, सत्ताधाऱ्यांना कोंडीत आणण्यासाठी जे खणखणीत बोललं गेलं पाहिजे, ही लोक, ही मंडळी सभागृहात कधीच बोलत नाहीत. हे सगळेजण सभागृहाच्या बाहेर येऊन पत्रकारांसमोर बरळत बसतात. तिथे बोलून काहीच फायदा नाहीये. फार फार तर तुम्ही तुमच्या समर्थकांना खुश करू शकता, या पलीकडे काहीच नाही. या पलीकडे त्याचं काहीही होत नाही. सभागृह तुमच्या या बाहेर पत्रकारांशी बोलण्याला अजिबातच गांभीर्याने घेत नाही. तुमचं हे बोलणं रेकॉर्डवर घेतलं जात नाही. रेकॉर्डवर त्याच गोष्टी घेतल्या जातात ज्या तुम्ही सभागृहामध्ये मांडता. आता सभागृहामध्ये सक्षमपणे विरोधी पक्षनेता म्हणून कोण बाजू छान मांडू शकेल? भास्कर जाधव मांडू शकतील की aaditya thackeray मांडू शकतील? aaditya thackeray बोलायला भारी आहे, इंग्लिशमध्ये सुद्धा फाड फाड बोलून टाकतात. फक्त एक प्रॉब्लेम होतो त्यांचा, aaditya thackeray यांना लवकर लक्षात येत नाही की 5 मिनिटांपूर्वी आपण काय बोललेलो आहोत. त्यांना सुद्धा उद्धव ठाकरे यांच्यासारखीच सवय लागलेली आहे विषय भरकटवून टाकण्याची. म्हणजे ते सुरुवात करणार डोंबिवलीपासून, मात्र मध्येच ते कुठेतरी भरकटत बसणार.
त्यांना कळणारच नाही की आपल्याला दादरला जायचंय, मात्र ते पोहोचणार कल्याणला. अशी त्यांची बरेचदा अवस्था झालेली आहे. त्यांच्या तुम्ही अनेक पत्रकार परिषदा बघा, पत्रकारांनी ठरवलेले प्रश्नच जर विचारले तरच त्यांची उत्तरं aaditya thackeray व्यवस्थित देतात. मात्र एखादा अनाहूत पत्रकार तिथे आला आणि नवीन प्रश्न जर त्यानं टाकला तर हे गांगरून जातं. हे अनेकदा अनेक पत्रकार परिषदांमध्ये आपण बघितलेलं आहे. तर मूळ मुद्दा आता असा आहे की विरोधी पक्षनेता कसा असावा, मग भास्कर जाधवांसारखा असावा की यांच्यासारखा असावा? बरं, या सगळ्या गोष्टींमध्ये उद्धव ठाकरे यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. कशी? तर उद्धव ठाकरे यांनी असं सांगितलेलं आहे की मी निवडणार नाही, विरोधी पक्षनेता कोण असावा हे मी सांगणार नाही, तो तुम्ही निवडायचा आहे. तुम्ही म्हणजे कोणी? हे 20 आमदार. विरोधी पक्षनेता तुम्ही निवडा, मी 3 नावं तुम्हाला देतो, भास्कर जाधव, सुनील प्रभू आणि aaditya thackeray. माझा तुमच्यावर अजिबात दबाव नाही आहे, तुम्ही निवडा आणि तुम्ही सांगा की हा असेल आपला विरोधी पक्षनेता, तो असेल. बघा, परत सांगतोय, माझा तुमच्यावर अजिबात दबाव नाही, असं 3-3 वेळा उद्धव ठाकरे यांनी आपल्या आमदारांना बजावून सांगितलंय. म्हणजे आता थोडंसं आपण मागे जाऊया आणि राज ठाकरे यांनी जो प्रस्ताव मांडलेला होता उद्धव ठाकरे यांना कार्याध्यक्ष करण्याचा, त्याच्यानंतर वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी जे स्पष्टीकरण दिलं होतं ते थोडंसं आठवा. वंदनीय बाळासाहेब ठाकरे तेव्हा असं बोललेले होते की मला ह्यातलं काहीच माहीत नव्हतं, सगळं काही उद्धवनेच ठरवलं होतं आणि उद्धवला सुद्धा कार्याध्यक्ष व्हायचं नव्हतं, त्यानं हा निर्णय शिवसैनिकांवर सोपवला होता आणि शिवसैनिकांनी एकमतानं हे सगळं केलेलं आहे. आता अर्थात मला कार्याध्यक्ष व्हायचं आहे, मात्र हे मी बोलणार नाही, हे तुम्ही बोला, असं उद्धव ठाकरे यांनी सगळं केलेलं होतं. त्याच्यामुळे राज ठाकरे यांना ते नाव घ्यावं लागलं समोर. तसंच काहीसं आता aaditya thackeray यांच्या बाबतीत होत आहे का, की aaditya thackeray यांना विरोधी पक्ष नेता करायचं आहे हे मी बोलणार नाही, हे तुम्ही बोलायचं. म्हणजे मग उद्या चालून भास्कर जाधव यांना मला सांगता आलं पाहिजे की भास्कर बाकीचे सगळे आमदार आदित्यच्या बाजूने होते, त्याच्यामुळे मला ते करावं लागले. शरद पवार सुद्धा आदित्यच्या बाजूने होते, काँग्रेस सुद्धा आदित्यच्या बाजूने होती, त्यामुळे मला आदित्यला आता विरोधी पक्ष नेता करावा लागणार आहे. आणि हेच होणार आहे, हेच होणार आहे. मात्र हे जर घडलं तर भास्कर जाधव उबाठामधून बाहेर पडलेच म्हणून समजा, कारण सध्याच त्यांची प्रचंड घुसमट झालेली आहे आणि जी घुसमट त्यांनी जाहीरपणे व्यक्त देखील केलेली आहे, बोलून दाखवलेली आहे की आजपर्यंत मला माझ्या कार्यक्षमतेनुसार काम करण्याची संधीच कोणी दिली नाही. आता हे कोणत्या गटात आहेत सध्या, हे कोणाचे आमदार आहेत सध्या? उबाठा गटाचे आहेत ना. म्हणजे हा आरोप उबाठा गटावर सुद्धा होतोय, उद्धव ठाकरे यांच्यावर सुद्धा होतोय ना, की उद्धव ठाकरे यांनी भास्कर जाधव यांची कार्यक्षमता न ओळखता त्यांना तसंच खितपत ठेवलेलं आहे म्हणून.
हा आरोप खूप गंभीर आहे. आता भास्कर जाधव नाराज आहेत हे यांच्या या आरोपांमधून लगेच लक्षात येतं मित्रांनो. अशा परिस्थितीमध्ये जर aaditya thackeray विरोधी पक्षनेता जर झाले तर भास्कर जाधव हे उबाठाची साथ सोडतील का आणि शिंदे सेनेत प्रवेश घेतील का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि भास्कर जाधव जाताना एकटे जातील का की अजून 2-4 जण सोबत घेऊन जातील? नुकतेच त्यांचे बंधू बाळूशेठ हे शिंदे सेनेमध्ये दाखल झालेले आहे. मग हे भास्कर जाधव यांनीच पाठवलेलं आहे का? विचार करण्यासारखा मुद्दा आहे मित्रांनो. आणि या मागचं गणित सुद्धा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण उलगडण्याचा प्रयत्न करूया. तुर्तास इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. विरोधी पक्षनेता म्हणून तुम्हाला aaditya thackeray योग्य वाटतात की भास्कर जाधव योग्य वाटतात? कारण आता ह्या दोघांपैकीच एक जण विरोधी पक्षनेता होणार हे तर जवळपास निश्चित झालेलं आहे. त्यामुळे तुमची काय चॉईस आहे किंवा तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या परिवारातील ज्या योजना आपण आपल्या सदस्य आणि संघटकांसाठी राबवत आहोत त्यासाठी पाठबळ मिळेल. प्रपंच परिवाराचा 8855099843 हा व्हॉट्सअप क्रमांक सेव्ह करून ठेवा. यावर आम्हाला हाय हॅलो पाठवा, मेसेज करा, आम्ही तुम्हाला त्याचा रिप्लाय देऊ. आणि मग सदस्य नोंदणी, संघटक नोंदणी आपण नेमकी कशी करणार आहोत, आपले उपक्रम नेमके कसे आहे, आपण काय काय करणार आहोत, याचे सगळे डिटेल्स आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपवर शेअर करू. तर स्क्रीनवर सुद्धा आम्ही तुम्हाला तो नंबर दाखवला, या स्क्रोलिंगमध्ये सुद्धा तो नंबर आहे 8855099843. फक्त व्हॉट्सअपवर मेसेज करा, कॉल्स करू नका मित्रांनो, कारण यंत्रणा आपली तेवढी फार मोठी नाही आहे, मनुष्यबळ कमी आहे, प्रत्येक कॉल उचलता येत नाही, मात्र प्रत्येक मेसेजला आपण रिप्लाय अवश्य देत आहोत. अजून काय बोलले, पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स, राजकीय सगळ्या ज्या बातम्या आहेत रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा तुमचं लाडकं यूट्यूब चॅनल महाप्रपंच. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.